नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे विनविथ वेलबिंग या माझ्या चॅनलवर. तर आज मी माझ्या लाईफचा खूप मोठा अपडेट तुमच्याशी शेअर करणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तो काय अपडेट असणार आहे यासाठी अर्थात तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. तर मी सुपर एक्सायटेड आहे, थोडीशी नर्वससुद्धा आहे आणि आता मी तिथे जाणार आहे, तर आपण बघूया आणि हळूहळू मी तुम्हाला सांगेन की काय असणार आहे तो अपडेट. तर तुम्हाला वाटलं असेल पोलीस स्टेशन तुम्ही पाहिलं असेल तर मी पोलीस स्टेशनला का आली, तर मी माझ्या व्लॉगमध्ये ऑलरेडी एक माहिती शेअर केली होती की माझा फोन हरवला होता. मी जेव्हा बँगलोर ट्रिपला गेली होती आणि तो फोन जो आहे तो माझा सापडलेला आहे, तर त्यासाठी मी इथे आलेली आहे. तर खरं तर आता माझं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे. दुसऱ्या दिवशी मला अचानक सकाळी गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर मला झोप लागली आणि त्या दिवशी मला स्वप्नात असं दिसलं की मला माझा फोन मिळाला आहे आणि तो त्याच दिवशी मला लगेच पोलिसांचा फोन आला की तुमचा फोन ट्रेस झाला आहे. आणि मोठी गोष्ट सांगायची म्हणजे त्या फोनमध्ये अजिबातच सिम कार्ड नव्हतं, तो फक्त माझा बॅकअप फोन होता, त्यामुळे ट्रेस करणं खूप अवघड होतं. अशाही परिस्थितीत तो ट्रेस केला गेला, म्हणजे ज्याने तो फोन घेतला त्यामध्ये त्याने सिम कार्ड टाकला आणि माझा फोन ट्रेस झाला. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हा स्वामींचा, दत्तगुरूंचा चमत्कार आहे आणि मी खूप ब्लेस्ड आहे या सर्व गोष्टींसाठी. आणि जेव्हा मला हे कळालं तेव्हा माझा आनंदच गगनात मावत नव्हता, अक्षरशः मी रडली. ज्यावेळेला माझा फोन हरवला होता त्यावेळेला घरी आल्यानंतर मी इतकी रडली, इतकी रडली आणि त्यावेळी मला सांगितलं की तुमचा फोन कदाचित तुमच्या ऑफिसमध्ये असेल, आम्ही शोधू, पण मला तो तिकडे सापडला नाही. तर तो मधला जो वेळ होता अर्धा तासाचा पिरियड, त्यावेळेत मी 11 माळी स्वामी समर्थांचा जप केला, कारण माझ्या हातात तितकंच होतं, ते मी केलं आणि स्वामींवर विश्वास टाकला. तर जवळपास 3 महिन्यांनी मला आज माझा फोन मिळतोय आणि त्यामुळे मी खूप खुश आहे. तर आपण आता तिकडेच चाललो आहे. तर मी जसं सांगितलं होतं 24 नोव्हेंबरला मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ टाकला आहे की माझा फोन हरवला, मला सापडत नाही आहे, मी खूप टेन्शनमध्ये होती. ॲक्च्युली तो ऑक्टोबरमध्येच माझा फोन हरवला, ऑक्टोबर लास्ट वीकमध्ये, पण तो व्हिडिओ मी let टाकला नोव्हेंबरच्या दरम्यान, नोव्हेंबर एंडला, 24 नोव्हेंबरला. मी त्याची लिंक देते, तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की माझा फोन हरवला होता आणि फायनली तो आज मला माझ्या हातात येतो आहे. तर खूप मला मस्त वाटतं आहे आणि मिक्स फिलिंग्स आहेत आणि स्वामींचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. त्यांनी कधी मला काही कमी पडू दिलं नाही. ज्या वेळेला मला कळलं की माझा फोन सापडला आहे, बऱ्याच लोकांचे फोन सापडत नाहीत आणि तो फोन ज्याच्यात सिम कार्डही नाही, तर हा खूप मोठा स्वामींचा, दत्तगुरूंचा चमत्कार आहे. आणि मोठी गोष्ट म्हणजे माझं गुरुचरित्र पारायण चालू असताना मला ही बातमी मिळाली, तर मी खूप खुश आहे आणि खरंच म्हणजे हा अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचाच होता, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे.
अरे दे रे बाबा, काय दे दे गुड.
तर फायनली आता आम्ही घरी आलो आहे. हा माझा फोन घेऊन घरी आलो आहे, जो माझा फोन हरवला होता आणि फायनली तो सापडला आहे. खरंच खूप thanks Maharashtra police यांचे. मला यातून हे पण सांगायला आवडेल की ज्यांना वाटतं आपल्याला आपल्या ज्या हरवलेल्या वस्तू असतात त्या आपल्याला कधीच मिळत नाही, फोन तर मिळतच नाहीत, पण त्याच विचारात मी सुद्धा होते की फोन कधीच मिळत नाही, एकदा फोन हरवला की हरवलाच. कारण मी तसे बरेच अनुभव पाहिलेत, पण ही पहिल्यांदा अशी वेळ आहे, हा चमत्कार आहे स्वामींचा की मला माझा हरवलेला फोन, ज्याच्यामध्ये सिम कार्डसुद्धा नव्हतं, त्यामुळे ट्रेस करणं किती अवघड झालं असेल तुम्ही त्याची कल्पना करू शकता. तो मला आज मिळाला, तो माझ्या हातात आहे. जवळपास एका महिन्याने, 1.5 महिन्याने मला फोन भेटला आहे, कारण की ऑक्टोबरला हरवला आणि आता डिसेंबर सुरू आहे, तर 1.5 महिना आपण म्हणू शकतो. 1.5 महिन्यांनी मला माझा परत फोन मिळाला आहे आणि खरं म्हणजे माझ्या खरं खूप जीवाभावाची गोष्ट आहे हा फोन. आणि भले हा बॅकअप फोन होता, पण मला म्हणजे खूप हे होतं आणि हा चोरीला गेला होता खरं तर, आणि त्यामुळे ज्याने दुसऱ्याला विकला त्यामुळे पूर्ण ह्याचा डेटा वगैरे तर फॉर्मॅट झाला आहे, पण मला माझा जो फोन आहे तो परत मिळाला ह्याचा आनंद खूप आहे. आणि खरंच मनापासून म्हणजे आपण म्हणतो ना की जगाचा करविता, जगाचा मालक जो आहे ते आहेत आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. मला अजूनही आठवते, माझा फोन हरवल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी म्हणजे मी खूप लेट आली त्या फ्लाईटने आणि त्याच विचारात झोपून गेली. दुसऱ्या दिवशी मी पूर्ण ऑफिसमध्ये सांगितलं की माझा फोन चेक करा, चेक करा, कुणालाच फोन सापडला नाही. पण तो जो मधला वेळ होता त्यावेळेत मी देवाचं नामस्मरण करत होती, स्वामींच्या 11 माळा जप केला, कारण की जप जो आपण करतो स्वामीचं नामस्मरण ते कधीही वाया जात नाही. स्वामी योग्य वेळेला योग्य ते आपल्यासाठी नक्कीच देतात. आणि मला या फोनची म्हणजे मी सांगू नाही शकणार, कारण की मी प्रत्येक रात्री म्हणजे एखाद्या माणसाची जशी आपण आठवण काढतो तसं मी या फोनची आठवण काढायची. मी बऱ्याच वेळेला या फोनसाठी रडली आहे आणि मला चुकून स्वप्नातसुद्धा वाटत नव्हतं की माझा फोन मिळेल. मध्ये असं झालं की माझे मिस्टर मला स्वतः बोलत होते की मी तुझ्यासाठी अजून एक बॅकअप फोन घेतो म्हणून. तर मी म्हटलं काही गरज नाही, मला आतून वाटतं की माझे स्वामी मला माझा फोन परत देतील. कारण की तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल त्याची लिंक मी देते, ज्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की माझा फोन हरवला आहे, त्यावरून मी त्या टेन्शनमधून घरी येत असताना बरोबर समोर मला एक गाडी आली आडवी आणि त्या गाडीवर सुद्धा स्वामींचा फोटो होता, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर हा जो आहे हा अतिशय आत्ता झालेला एक्सपिरियन्स आहे, स्वामी अनुभव आहे माझा, आणि हा मला तुम्हाला शेअर करावासा वाटला. आणि मुळात आता मी गुरुचरित्र पारायण नेहमी करत असते, वार्षिक करत असते म्हणजे, आणि यावेळी डिसेंबरमध्ये मी गुरुचरित्र पारायण सुरू केलं आणि दुसऱ्याच दिवशी मी झोपली होती नॉर्मल, आणि झोपेत मला असं स्वप्न आलं की मला माझा फोन मिळाला आहे, माझ्या हातात आहे फोन. जशी मी उठली, तुम्ही विचारसुद्धा नाही करा, हा खूप मोठा मिरॅकल आहे, चमत्कार आहे. मला पोलीस स्टेशनवरून फोन आला की तुमचा हा हा फोन आहे का, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर फोटो पाहिला आहे, तुम्ही कन्फर्म करा, तुमचा फोन सापडला आहे. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी काय सांगू की जे त्यांनी मला सहकार्य केलं पोलिसांनीसुद्धा, त्यांचं तर खरंच आभार आहे, त्यांचं कौतुक तर आहेच, पण कुठेतरी या सगळ्या गोष्टी घडवून आणायला आपले स्वामी पाठीशी आहेत आणि स्वामी आहेत तर कशाचीच कमी नाही. मला आता खरंच सांगताना, हा अनुभव सांगताना खूप थरथरायला होत आहे, पण तितकंच मी सांगते की काही वेळा अशा होतात ज्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत आणि आपण देवालासुद्धा आपण कधी कधी उलट प्रश्न करतो, पण वेळ असते एका पेशन्सची. आणि माझी जी सर्वात जवळची गोष्ट होते, तर तुम्हाला वाटेल एक फोनच असेल, पण मी खूप माझ्या गोष्टींबद्दल, माझ्या काही जे आपलं वर्तुळ असतं माणसांबद्दल खूप पर्टिक्युलर आहे. मला माझ्या गोष्टी आहेत तशाच लागतात. तुम्ही ह्याच्यापेक्षा महागातला फोन जरी मला दिला तरी मला नको असतो. ज्या गोष्टी थोड्या थोड्या ज्या असतात, मला खूप माझ्या गोष्टींची काळजी आहे आणि कधीच माझ्याकडून कोणतीच वस्तू हरवली नव्हती. हा फोन हरवला गेला, चोरीला गेला, ती वेगळी गोष्ट. तर ती गोष्ट मला खूप लागली होती मनाला आणि मी खरंच तो आठवडा माझा कुठेच लक्ष नाही लागलं, ऑफिसमध्ये लक्ष नाही लागलं. मी खूप स्वतःला विचार करायचा प्रयत्न केला की कुठे मी काढलाच नव्हता त्याला बॅगेतून आणि तो बॅगेतून कसा चोरी केला त्याचं उत्तर तर नाही मिळालं. पण इतकं नक्की सांगेन की मला योग्य वेळी स्वामींना माहिती होतं की मी या फोनशिवाय नाही राहू शकणार. मला खूप माझ्या फोनची जरी ही एखादी निर्जीव वस्तू असली तरीही ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि तिचा ह्यामध्ये सिम कार्ड नसताना शोध लागणं आणि ती वस्तू पुन्हा आपली वस्तू आपल्याजवळ पुन्हा येणं म्हणजे खरंच याला नशीब लागतं. आणि मला खरंच असं वाटतं की खरंच स्वामी भक्तीचा हा मोठा अनुभव आहे आणि स्वामी आपल्या भक्तांवर पुरेपूर प्रेम करतात, माया करतात आणि तुमची सर्व इच्छा पूर्ण करतात. मी अशी आशा करते की तुमच्या पण काही इच्छा असतील, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत. आणि तुम्हाला पण स्वामी भक्तीचा काय काय अनुभव असेल मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी ऑलरेडी मला अजून एक स्वामींचा अनुभव आला आहे, तो व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही पहा. ते सर्व व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि या आधीचा व्हिडिओ जिथे मी सांगितलं होता माझा फोन हरवला आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी देते, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. त्यामुळे तुम्हाला माझी तगमगसुद्धा जाणवेल की त्या फोनसाठी माझा जीव किती खालीवर होत होता आणि फायनली आता माझा फोन माझ्याकडे आहे. तर स्वामी समर्थांचे मी खरंच खूप ऋणी आहे. श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र सुरू असताना मला माझा फोन मिळाला, यापेक्षा मोठं भाग्य काय असावं. तर इतकंच म्हणेन आणि बाकी माझ्याकडे शब्द नाही. तर असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, त्यामुळे तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहता येतील. आणि भेटत राहू नवनवीन व्हिडिओमधून, तोपर्यंत काळजी घ्या. Stay tune. Shri Swami Samarth.